आर टी ई फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सचिन काळबांडे यांचा परभणी दौरा. आर टी ई फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सचिन काळबांडे साहेब यांचा महाराष्ट्र इंग्रजी माध्यम शाळा व संस्था संचालक भेट दौरा आज परभणीमध्ये दाखल झालाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून आर टी ई फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सचिन काळबांडे सर व टीम यांनी आज परभणी येथे इंग्रजी माध्यमाच्या शाळा व संस्था चाल- संचालकांना भेट देऊन मार्गदर्शन केले. केंद्र व राज्य शासनाने सुरू केलेल्या चांगल्या उच्च प्रतीच्या शाळेमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना आरटीई पंचवीस टक्के कायद्याअंतर्गत मोफत प्रवेश मिळावा याची अंमलबजावणी केली खरी व शाळा त्यांना मोफत ऍडमिशन देत आहे, परंतु शासनामार्फत मिळणारे आरटीई पंचवीस टक्के प्रतिकृती रक्कम वर्षानुवर्ष शासनाकडे शाळेची थकबाकी थांबलेली आहे. शासन लाडकी बहीण योजना राबवत आहे, परंतु त्याच बहिणीच्या लेकराला अर्थात भाच्याला शिक्षणाच्या प्रतिकृतीची रक्कम मात्र शासना शासन वर्षानुवर्ष रखडून ठेवत आहे. तसेच दरवर्षी महागाई वाढत असून वस्तूंचा दर देखील वाढतोय. शासकीय कर्मचाऱ्यांचे पगारही वाढत आहे, परंतु आरटीई प्रतिकृतीचा दर मात्र सतरा हजार सहाशे सत्तरचा आहे. शिक्षण संचालकांची शासनाला आरटीई प्रतिपूर्ती दर चौतीस हजारांच्या वर शिफारस असून अद्याप शासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. तर आलेल्या तुटपुंजी इतक्या निधीवर जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्रशासन आलेल्या प्रतिपूर्ती रकमेतून दहा ते पंधरा टक्के कमिशन वाटा वाटून घेत आहे. आरटीई फाउंडेशनच्या माध्यमातून संघटनेने शासनाला वेळोवेळी निवेदने सादर करून आंदोलने केलेली आहे. इतकेच नाही तर संचालकावर गुन्हे दाखल करण्याचा कार्यक्रम आरटीई फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. करोडो रुपये हा शासनाकडे शाळांच्या प्रतिकृतीची रक्कम बाकी आहे. शाळेचे खर्च चालवायचा कसा, शाळेला पायाभूत सुविधांच्या सुविधा पुरवायच्या कशा, असा हा मोठा प्रश्न संस्था चालकांसमोर उभा आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून शासनाने प्रतिपूर्ती रक्कम दर वाढवून थेट शाळेच्या अकाउंटला वर्ग न केल्यास व जिल्हा परिषद शिक्षण विभागाने नियमाची नियमाला केळाची टोपली दाखवून कमिशनच्या नावावर करण्यात काळे धंदे केल्यास आरटीई फाउंडेशन त्याच्या काळ्या धंद्याला गुन्हे दाखल केल्याशिवाय व अँटी करप्शनमध्ये टाकल्याशिवाय शांत बसणार नाही, असे प्रतिपादन राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सचिन काळबांडे साहेब व जिल्हाध्यक्ष रामचंद्र देशमुख सर यांनी आपल्या मार्गदर्शनातून केलेले आहे. तर महाराष्ट्र भेट दौऱ्याला आलेल्या सर्व टीमचा आभार जिल्हा सचिव प्राचार्य जावेद कुरेशी यांनी आभार व्यक्त केले. तर हा लढा यशस्वी करण्यासाठी जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष ए Mabud Qureshi sir, Kale sir, Kadam sir, I V Pathan, Shaikh Ahmad sir व इतर संस्था संचालक उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आर टी फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्राचा शालेय भेट दौरा आदरणीय आमचे नेते प्राध्यापक सचिन काळबांडे सर यांनी सुरू केला आणि आज हा दौरा परभणी जिल्ह्यात येऊन आमच्या विविध संस्था चालकांना या ठिकाणी येऊन भेटून आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले आणि आमच्या प्रश्नाला सरांनी योग्य मार्गदर्शन तर प्रत्येक वेळेस सर ऑनलाईन करत असतात, झूम मीटिंगद्वारे करत असतात, व्हॉट्सअपद्वारे करतात, व्यक्तिशः भेटत असतात. परंतु आजच्या या जयंतीनिमित्त आज पुरा महाराष्ट्र सरांनी पिंजून काढण्याचा ठरवलेला आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. म्हणून मी परभणी जिल्ह्याच्या वतीने आर टी फाउंडेशनच्या सहसचिव या नात्याने सरांचं या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो, सरांच्या टीमचंही आभार व्यक्त करतो आणि सर्व परभणी जिल्ह्यातील संस्था संचालकांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्ह्यामधले आर टी फाउंडेशनचा प्रश्नाचा तिढा उचलण्यासाठी, प्रश्नाला आपल्या विविध प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपल्याला आर टी फाउंडेशनचे हात मजबूत करावे लागेल. यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या संघटनेमध्ये सामील व्हा, एकजूट व्हा आणि आपल्या या अन्यायाला आपण दूर कसे करतो याच्यासाठी आपण लढा देऊ. आदरणीय सा सचिन काळबांडे सर आमच्यासोबत नेहमी असतात आणि त्यांच्या या भेटीबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
नमस्कार, मी प्राध्यापक सचिन काळबांडे, आर टी फाउंडेशन राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आज मागील तीन दिवसापासून महाराष्ट्र राज्य दौऱ्यावर आहे. आमचा मुख्य विषय असा आहे की राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ केंद्र सरकारने ह्या देशात अंमलात आणला. त्यानुसार प्रत्येक राज्यात आर टी मध्ये पंचवीस टक्केमध्ये आर्थिक आणि दुर्बल घटकांना मोफत प्रवेश, इंग्रजी माध्यमाच्या शाळेत पंचवीस टक्के प्रवेश देण्याचा कायदा हा आहे. त्या कायद्याअंतर्गत आज महाराष्ट्र राज्यात पाच लाख विद्यार्थी मोफत प्रवेश घेतात. परंतु दुर्भाग्य असं आहे की ज्या साडेनऊ हजार शाळा ह्या राज्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या मुलांना मोफत शिक्षण देते, त्यांना प्रतिपूर्ती पाच ते सहा वर्षापासून शासनाने प्रलंबित ठेवलेली आहे. ते पूर्णपणे न देता पाच ते दहा टक्केच त्यांनी दिलेली आहे. त्याविरोधात आमच्या आर टी फाउंडेशन संघटनेमार्फत बहुतांश जिल्ह्यामध्ये आम्ही न्यायालयीन याचिका लढल्या आणि त्या माध्यमातून आज शाळांना शंभर टक्के निधी मिळतो आहे. परंतु त्यामध्ये जिल्ह्यामध्ये आज तो निधी शासनाकडून आल्यानंतर पाच ते दहा टक्के ते पंधरा ते वीस टक्केची मागणी तो निधी मिळण्यासाठी शिक्षणाधिकारी कार्यालयातून त्यांना मागणी करतायत. हे बंद झालं पाहिजे. हा निधी शाळांना पूर्णपणे तात्काळ मिळाला पाहिजे आणि शाळांना हा निधी मिळण्याचा हक्क आहे, त्यासाठी न्यायालयात जाऊ देण्याची ही जी शासनाची भूमिका आहे हे होऊ न देता कायदा जो म्हणतो की जर दोन वर्षात दोन हप्त्यात हा निधी मिळाला पाहिजे, ऑक्टोबर महिन्यात पन्नास टक्के व एप्रिल महिन्यात पन्नास टक्के, त्या कायद्याअंतर्गत चौतीस हजार नऊशे एकोणपन्नास दर हा शिक्षण संचालकाने महाराष्ट्र शासनाला कळवलेलं आहे की प्रतिपूर्तीचा एका वर्षाचा खर्च चौतीस हजार नऊशे एकोणपन्नास व्हायला पाहिजे, परंतु महाराष्ट्र शासनाने आर टीचा दर मागील सात वर्षापासून फक्त सतरा हजार सहाशे सत्तर एवढा दिलेला आहे. त्यामधूनही कोरोना काळात तो दर साठ टक्क्याने कमी करून आठ हजार केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणासाठी आम्ही न्यायालयात गेलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आर टी कायदा हा सुचारू रूपाने राहिला पाहिजे. गोरगरिबांचे मुलं याच्यामध्ये शिकतात, त्यामुळे शासनाने याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि शाळांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे. त्या प्रसंगी आज परभणी जिल्ह्यातील आमचे जिल्हाध्यक्ष अशोकजी देशमुख, आमचे सहसचिव जावेद सर, त्यानंतर तडवी सर, काळे सर, पांडे सर, त्यानंतर आमचे संजयजी सिलेकर, संपूर्ण टीम इथे जमा आहे आणि हा उठाव संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतोय. संपूर्ण जिल्ह्यातील लोकांना एकत्रित करून या विरुद्ध आम्ही लढा देत आहे. आणि राईट टू एज्युकेशन हा फक्त शाळांसाठीच नाही तर हा पालकांसाठी त्यांना फार कायद्याची जाणीव आम्ही करून देत आहोत. आर टी कायद्यानुसार जे लोक श्रीमंत लोक आहेत ते गरिबाचे हक्क याच्यात डावल डावलत आहेत, खोटे प्रमाणपत्र दाखल करतायत आणि ज्या गोरगरीब लोकांना याच्यात प्रवेश मिळाले पाहिजे त्यांचे हक्क त्यांना मिळत नाही आहे, तर श्रीमंत लोकांचा गैरफायदा घेत आहे. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. नागपूर जिल्ह्यात असे प्रकरण उघडकीस आलेले आहे, काही पालकांवर एफ I R सुद्धा दर्ज झालेले आहे. त्यामुळे ज्या पालकांनी याची दखल घेऊन जे गोरगरीब लोक आहेत ज्यांच्यासाठी हा कायदा बनलेला आहे त्यांनीच इथे प्रवेश घ्यावे आणि श्रीमंत वर्गांनी ज्यांच्यासाठी या कायदा नाही आहे खोटे दस्तावेज घेऊन गरिबांची लुबाडणूक करणे, दिशाभूल करणे, अशी आमची I T फाउंडेशनच्या मागण्यातून संघटनेची विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.